जयंत पाटील मॅनेज झाले असते तर सांगलीच्या राजकारणात भाजपचा डाव आज वेगळा दिसला असता, पण ते मॅनेजच झाले नाहीत आणि इथंच भाजपनं संपूर्ण खेळ उलथवून टाकला अशा चर्चा आहेत. एकीकडे जयंत पाटलांना ऑफरची वाट पाहणं परवडत नाही, तर दुसरीकडे संजय काकांना घरवापसी सुद्धा नाकारली जाते. भाजपकडून थेट दोघांनाही रेड सिग्नल मिळालाय. सांगलीच्या राजकारणात आता वर्चस्व, सत्ता आणि प्रतिष्ठेची नवी लढाई नव्या वळणावर आली आहे. हाच नेमका विषय काय तेच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Sangli जिल्हा एकेकाळी सहकार चळवळीचा गड, पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाचं स्थान असलेला हा जिल्हा आज नव्या राजकीय समीकरणांच्या भोवऱ्यात सापडलाय. या जिल्ह्याचं राजकारण केवळ पक्षीय लाटांपुरतं मर्यादित न राहता इथल्या नेत्यांच्या व्यक्तिगत अस्तित्वाच्या लढाईत अडकलेलं दिसतं. विशेष करून जयंत पाटील आणि sanjay kaka patil या दोन दिग्गज पाटलांच्या नावाभोवती जिल्ह्याचं राजकारण फिरत आहे. पण या दोघांचंही राजकीय स्थान सध्या मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर उभं आहे आणि हेच बदल आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं चित्र पूर्णपणे बदलून टाकण्याची शक्यता आहे. जयंत पाटील हे नाव गेल्या 2 दशकांहून अधिक काळ सांगली जिल्ह्याच्या राजकारणात निर्विवाद असं राहिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अत्यंत अभ्यासू, संयमी आणि सत्ता केंद्राशी जवळचं नातं राखणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. पण गेल्या काही महिन्यांपासून राजकीय वर्तुळात एक चर्चा सातत्यानं घोळतीये की जयंत पाटील भाजपमध्ये जाणार. ही चर्चा उगाच उठलेली नाहीये. भाजपने स्वतः जयंत पाटलांना पक्षात आणण्यासाठी जोरदार प्रयत्न केले. एकतर पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादीच्या परंपरागत गडाला भगवा फडकवायचा असेल तर जयंत पाटलांसारख्या नेत्याला आपल्यात घेणं भाजपसाठी गेम चेंजर ठरू शकतं, हे भाजपच्या राज्य आणि केंद्रीय नेतृत्वालाही माहीत आहे. त्यामुळेच या प्रयत्नांना गुप्तता आणि गांभीर्याची जोड देण्यात आली होती. मात्र जयंत पाटील हे नुसतेच वरिष्ठ नेते नाहीयेत, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या मूलभूत विचारधारेचा भाग आहेत. त्यामुळे त्यांनीही भाजपमध्ये जाण्यास काही अटी ठेवल्या असं बोललं गेलं. अटी नेमक्या काय होत्या, तर त्यात सर्वात मोठी अट होती की मंत्रिमंडळातील टॉप 5 खात्यांपैकी एखादं खातं त्यांना मिळावं. या अटीवरून स्पष्ट होतं की जर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर तो सन्मानाने आणि सामर्थ्यानं हवा, केवळ सत्ता किंवा दबावामुळे नव्हे. पण याच ठिकाणी भाजपची अडचण निर्माण झाली. देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातील अनेक भाजप नेत्यांना जयंत पाटलांचा हा पक्षप्रवेश आणि त्यासाठी द्याव्या लागणाऱ्या अटी सहजासहजी परवडणाऱ्या नव्हत्या. इतकंच नव्हे तर सांगलीतील स्थानिक भाजप पदाधिकारी महाडिक गट जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाला ठाम विरोध करत आहेत. भाजपनं बरेच प्रयत्न केले. कधी फडणवीसांनी इनडायरेक्टली जयंत पाटलांना ऑफर टाकली, तर कधी जयकुमार गोरेंनी, तर कधी चंद्रकांत दादांनी. बऱ्याच चर्चा होत होत्या की युतीत एक खातं जयंत पाटलांसाठीच राखीव ठेवले. एवढंच काय, जयंत पाटलांचं युतीतल्या नेत्यांसोबत भेटीगाठी पण बऱ्याच वाढलेल्या, त्यामुळे या चर्चांना अजूनच खतपाणी मिळत होतं. पण काहीही झालं, कितीही चर्चा झाल्या तरीही अजूनही जयंत पाटील काय भाजपमध्ये गेलेले नाहीयेत. याच पार्श्वभूमीवर भाजपनं आपली गेम चेंजर खेळी बदलण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट होतं. कारण जयंत पाटील मॅनेज होत नाहीत हे लक्षात आल्यानंतर भाजपनं त्यांच्या विरोधातच रणनीती आखायला सुरुवात केली आहे. भाजपच्या इशारा सभांमध्ये गोपीचंद पडळकरांनी केलेल्या टीका आणि चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य, जयंत पाटील भाजपमध्ये आले तर त्यांना गोपीचंद पडळकरांच्या पाठीमागे बसून गोपीचंद तुम आगे बढो म्हणावं लागेल, ही टीका केवळ वैयक्तिक टोला नव्हता, तर भाजपच्या अंतर्गत नाराजीचं आणि रणनीतीतील बदलाचं दर्शन घडवणारा संकेत होता. एवढंच नव्हे तर गोपीचंद पडळकरांच्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर विरोधी पक्षांकडून काढलेल्या मोर्चाला भाजपने इशारा सभेतून उत्तर दिलं. मात्र या सभेत जयंत पाटील यांना भाजपमध्ये आले तर काय होईल हे चंद्रकांत पाटलांनी सांगितलंच. शिवाय जयंत पाटील भाजपमध्ये नकोच असं म्हणत कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यावेळी त्यांना भाजपमध्ये घेतलं जाणार नाही. आज रात्रीच देवेंद्र फडणवीस यांना फोन करून सांगलीतील भाजप पदाधिकारी आणि नेत्यांच्या भावना कळवल्या जातील असं देखील चंद्रकांत दादांनी म्हटलं. त्यामुळं जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाला सांगलीतील स्थानिक पदाधिकारी आणि महाडिक गटाचाही विरोध असल्याचं स्पष्ट झालं. मात्र सांगलीच्या राजकारणात वर्चस्व असलेल्या जयंत पाटील यांना भाजपमध्ये घेणार नाही असं दाखवलं जात असलं तरीही जयंत पाटीलच मॅनेज झालेले नाहीयेत ही देखील वस्तुस्थिती आहेच. दुसरीकडे sanjay kaka patil हेही या सर्व घडामोडींमध्ये केंद्रस्थानी आले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांची घरवापसी म्हणजेच भाजपमध्ये पुनर्प्रवेश यावर चर्चा सुरू झाली. एकेकाळचे भाजपचे खासदार असलेले संजय काका हे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. पण चंद्रकांत पाटील यांनी याच चर्चेला थेट ब्रेक लावत स्पष्ट केलं की संजय काकांचं पुनर्वसन अजित पवारांनीच करावं, त्यांच्या प्रवेशाबाबत निर्णय अजितदादांकडेच आहे. या विधानानं भाजपच्या एका मोठ्या गटानं संजय काकांनाही रेड सिग्नल दाखवलाय. या दोन पाटलांच्या भूमिकेवरच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं गणित अवलंबून असेल हे निश्चित आहे. जयंत पाटील हे भाजपमध्ये जाण्याच्या निर्णयापासून सध्या तरी थोड्या अंतरावरच आहेत. दुसरीकडे sanjay kaka patil त्यांच्या पुनःप्रवेशाच्या चर्चा जरी आज मावळत्या दिसत असल्या तरी त्यांच्या गटाची ताकद, लोकांमध्ये असलेली पकड आणि स्वतंत्र राजकीय ओळख अजूनही शिल्लक आहे. त्यामुळे या दोन पाटलांच्या प्रत्येक हालचालींकडे इतर नेत्यांनी किंवा इतर पक्षांनी अत्यंत बारकाईनं पाहावे लागेल हे नक्की. राजकीय समीकरणं कितीही बदलली तरी सांगली जिल्ह्याचं राजकारण हे अजूनही नेतृत्व केंद्रित आहे. पक्षाच्या झेंड्याआधी लोक नेत्यांवर विश्वास ठेवतात. त्यामुळे जयंत पाटील आणि संजय काका या दोघांनी घेतलेले निर्णय स्थानिक राजकारणात केवळ सत्तांतर घडवून आणणार नाहीत, तर पुढील काही वर्षांचा विकास आणि सत्ता वाटपाचं खापरही त्यांच्याच पायाशी फुटणार आहे. एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, सांगली जिल्ह्याचं राजकारण सध्या एका निर्णायक टप्प्यावर आहे. हे वळण कोणत्या दिशेनं वळणार, कोणाला पुढे नेणार आणि कोण मागे पडणार याचं उत्तर पुढील काही महिन्यात मिळेलच. पण सध्याच्या या घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? पाटलांशिवाय भाजपला सांगलीत स्वतःचं वर्चस्व वाढवता येईल का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.